Comedy Bite.
Nakhwa गेला.
हे मग वार त्याला.
कला.
तुम्हीच सांगितलं का नाही पैसे द्यायचं आहे?
हो.
मग तो गेला का पैसे कोण द्याल?
अरे येड्या, आपल्याला तर आपण पैसे घेवायच्यान पण त्याला न सांगता.
म्हणजे?
म्हणजे आपल्याला चोरी करायची आहे.
काय नाखवाच्या घरी चोरी? मग काय यार लागले का?
तुला येवाच असेल ते ये. ए, तुला येवाच आहे का नाही?
नाही यावाचं.
मग मला थंड पाच.
मग आपण एक खायला पैसे नाही.
मग तेव्हा सांगते का नाही आपण चोरी कराव, मग तुला इखाला पैसे मिळतील.
काय?
म्हणजे तुला थंड थंड पिवायला पैसे मिळतील.
हा चालेल मग.
देवा, थंड्यावर फसते यो.
काय?
काय नाही, चाल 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 चाल. दार बंद आहे, आता काय करता? खिडकी म्हणणं जाऊ. हा चाल. खिडकी उघडून बघितली पे. हे खिडकी उघडे नाही, आता काय करता?
खिडकी फुरू.
ए येडास का तू? खिडकी फोर, आवाज कर नक्की गावाला एकोट कर.
माझ्याविषयी काय नाही.
हो काय? तुला फोन करून टाकू का या म्हणे?
मग आता काय करायचं?
आता चाल, ताईला चाल ना, विचार कराव.
चल.
चाल. आता काय करता?
दार ते उघडून बघ.
ए Nakhwa काय येराय का? म्हणजे असं काय दार उघडून ठेवून झालं, असं दार पटकन उघडेल.
ही? ही?
शुमाय नाही.
चायला.
ए,
काय?
तू येडाच का? पैसे चोराचा ना आपल्याला. नाखवाचा आताच हिसाब झालाय.
काय?
नाखवाची तीन वाट्यान कवरे पैसे होतील.
कवरे?
आपण बसून मोजावा. हा काय? ए दुसरी नापास, जवऱ्यान तवरे चोराचे ना आपल्याला. चल. अरे आपण काय ते चिल्लर चोर लायले का?
अरे तुम्ही सांगितलं सगळे पैसे चोराचे.
पैसे काय असे पलगारो ठेवील Nakhwa? अरे त्याचे कपाटान असतील.
मग आता?
मग काय आता पहिला चावी शोध, पहिला बघ काही मिळते का नाही.
तू चावी शोध, मी संडास मध्ये बघितलंय.
ए संडास मध्ये पैसे कोण ठेवीते?
मी पिक्चर मध्ये बघितलंय, संडासचे प्लसचे टाकी मध्ये पैसे ठेवितान.
ए तो 2 नंबरचा पैसा ठेवीतान, यो मेहनतीचा पैसा आहे.
कपड्यां कसा ठेवतीन? तो बँकेत ठेवला असेल नाही का?
ए आता 2 दिवसान नाखवाची अॅनिव्हर्सरी आहे, त्यासाठी गरज पैसा ठेवलाय नाखवान.
तुला कसं माहिती?
अरे येस ते चुकते आपलं. आवरे पैसे वाटल्यान, तवरे पैसे वाटल्यान, याला पैसे ठेविल्यान, त्याला पैसे ठेविल्यान, अख्खे गावाला बोंबाटा घालतान. आता विचार करतो येस म्हणा की रिक्षावाल्या पण माहिती पडलं. आता येस या रिक्षावाल्याला माहिती आहे का कण्याला पैसे वाटल्यान ना कवरे पैसे वाटल्यान.
जळलं तुझं, आता चोरी करता आपू.
हो चावी शोध, चावी शोध.
हे चोरावणं चोरावणं.
ओ वाव, iPhone 16 Pro Max ठेवतोय ना. Nakhwa काय असा घरा फोन ठेवून जायचा का? चावी शोध पटकन.
ना.
ए येड्या, तू दार फुराचेच कला मंगारी लागलास?
दार फुराव, चोरी कराव, पटकन जाऊ आपू. कोणी यावची पुरी?
ए, कोणूच नाही यावाचं.
तुला कसं माहिती?
कला ते kapnaar घर गेल्यान न संजय मुंबईकर तो ते मुंबईच असते न प्रेम हिसाब जायलाय ते प्रेम बायको बरोबर वैष्णवीला गेलाय न आता हिसाब जायलाय ते हर्ष काय पैसे मंगायला येवातच नाही न आपले नाखवीन तिथे माहेर गेली ती उद्या येईल बस. नाखवीन नाही ते सचिन घरा काही येवातच नाही. नुसतं घरा एकूच माणूस येऊ शकते.
Nakhwa.
आधार कार्ड ते बघिते जाते. हा हॅलो, हा पेकनं बघिते ना. दारला काय जाईल? हॅलो, हा पेक जरा माजर किलो वाटते. देते ना भाई तुझं पेकणं जरा, पेक जरा. हा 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 पेकणं हा खरं नाही का बघिते? हा येतो बघिते ना. नाही गोयला काय नाही. मग आता काय कबाडान बघू. हा पेक कबाडान बघिते. चाई हा बिशाण्याचे बुरला चाई पेक हा बघिते. हा हा मिळाली मिळाली पेक बघिते. एक मिनिट पेक. हा मिळाला पेक, तुला फोटो वाढते पेक.
हा पाठविलाय बघ. हा चाल, हा ठेवते. हॅलो, हा चावी बिशाना पुरुष ठेवते. हा चाल.
पवीन, पवीन,
माझा हात.
ए काय रे, काय झालं?
अक्का पोलीस ना नाखवाला माझ्याच पाठीवर बसायचं होतं ग, हाताचे चपाटे दिले.
ए चुप, Nakhwa गेला, आता आपल्याला पक्का टाइम आहे.
हे पक्का टाइम नको करू, पटकन चोरी करून जाऊ.
चावी शोध, चावी काय आहे?
चावी बिसरांची बुरलाई.
Nakhwa?
काय रे, पैसे चोरलाय रेस?
नाही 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 Nakhwa नाही.
Nakhwa पैसे नाही म्हणे. काय रे, आता काय सांगायचं तुम्हाला?
Nakhwa, पण तुला कसं माहिती पडलं आम्ही चोरी करायला आलो?
हा ते बघ,
अरे बापरे, कॅमेरा!
मी देवळान गेलतो, ते असाच मोबाईल करला आणि कॅमेरा चेक केला, त्यामुळे तुम्ही दिसले. हा तसाच धावत धावत घर आलो. तर पहिले यांना फोन केला वाटेनूस, ते कोणते मिळलेच नाही. ते विजयला फोन केला, याला एवढा टाइम वाल, त्यासाठी मी आतमध्ये फिरलो न तुमचा टाइमपास केला.
वा Nakhwa वा, तुला तर तुझे पैसे मिळाले का नाही? आता याला फेकून काय फायदाच नाही, आम्ही जातो. ए चल.
अरे फेका ना तर जरा, आता तो त्याचं काम टाकून आलाय. हा, तुम्ही नवरी मेहनत केली, ते कसं तुमच्या मेहनतीचं फल मिळालं पाहिजे का नाही? हा.
नाको ना आता ते फळ तुम्हाला देवाला बरं वाटेल, पण हे आम्हाला खावाला करू लागेल.
आता काय, जे आहे ते गोड मानून घ्या न खा. घे रे ना, चल. हा.
तर भावांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर मग लाईक करा, शेअर करा न खाली जे लाल कलरचं सबस्क्राईब बटन दिसतंय ना ते दाबा न बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे जर आम्ही व्हिडिओ टाकली की लगेच तुम्हाला ती तुमच्या मोबाईलमध्ये मिळेल. मग आता काय, स्वतःची काळजी घ्या, कळते ते बीजा व्हिडिओ येवाच्यान.